अजय देशमुख बांधवाला मारहाण केल्याचा जाहीर जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, एक मराठा.
जय शिवराय, जय शंभूराजे. आत्ता व्हिडिओ करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे अ, परळी या ठिकाणी मराठा समाज बांधवांच्या अ, रथावरती हल्ला करण्यात आलेला आहे असा मॅसेज आणि व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती फिरत आहे. तरी बीड येथील मराठा समाज बांधवांनी अ, परळी येथून अ, एक दिंडी काढलेली आहे. त्या दिंडीचा मुख्य उद्देश म्हणजे सततच्या उप उपोषणामुळे जरांगे पाटील यांची तब्येत क- सतत खालावत आहे. त्या पार्श्वभूमीवर त्यांची तब्येत चांगली व्हावी म्हणून परळी ते तुळजापूर आई तुळजाभवानी मंदिराच्या the I तुळजाभवानीच्या देवीच्या दर्शनासाठी दिंडी का काढण्यात आलेली होती. अ, परळीला दिंडी निघाली होती, परंतु काही माथेफिरूंनी, दोन माथेफिरूंनी परळी या ठिकाणी येऊन बसस्टॉपपासून एक किलोमीटरच्या अंतरावर ज्यावेळेस ही दिंडी होती त्यावेळेस या दिंडीवरती हल्ला करण्यात आला आणि पळून गेले. अशा नामर्द लोकांचा सर्वप्रथम मराठा समाजाच्या वतीने, अ, सकल मराठा समाज धाराशिव जिल्ह्याच्या वतीने मी जाहीर निषेध करतो. भाडकावनो, तुमच्या बुडात दमत असेल तर समोरून लढा ना, पाठीमागून काड्या काय करताय? आणि तुमची अवलाद पहिल्यापासून पाठीमागून काड्या करणाऱ्यांचीच आहे. तुमच्या धमक होती जे कोण होते, कारण समाजा समाजामध्ये भांडणं लागावं म्हणून काही वितुष्ट प्रवृत्ती सध्या सक्रिय होत आहेत, मग ते कोणीही असू द्या. अशा नामर्द लोकांसाठी एवढंच सांगणं आहे की बाबांनो, तुमच्या पोटात दम असेल तर समोरासमोरून भिडा, मग तुम्हाला मग तुम्हाला लक्षात येईल की मराठा खडा तो सरकार से बडा. तुम्ही चिंदी चोरासारखं लपून छपून येऊन वार करताय भाड भाडकावनो. देव करो की समोरासमोर कधीच होऊ नये, अन्यथा तुमच्याच काट्या असतील आणि तुमच्याच लाट्या असतील, तुमच्याच लाट्या काट्या घेऊन तुमचा कार्यक्रम लावला जाईल, एवढंच सांगतो. आणि ह्या घडलेल्या प्रकाराबद्दल जाहीर निषेध म्हणून सकल मराठा समाजाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध हा नोंदवतो. याचे पडसाद महाराष्ट्रभर उमटतील एवढंच मी सांगतो, कारण वेळीच प्रशासनाने आवर घालून संबंधितांना कारवाई करावी, अन्यथा महाराष्ट्रभर तीव्र स्वरूपाचा जनआंदोलन सकल मराठा समाजाच्या वतीने उभारलं येईल जाईल, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.